मुळात जे इलेक्शन पिटिशन चेतन आयरे यांनी दाखल केलं होतं त्याच्यामधला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा होता की ज्याला इंग्रजीमध्ये आपण कंडक्ट असं म्हणतो त्या कंडक्टच्या संदर्भात होता आणि त्याच्याचबरोबर हे इलेक्शन फ्री आणि फेअर झालं की नाही या तपासणीच्या संदर्भात होतं अशी असणारी परिस्थिती आहे हे पिटिशनमध्ये आम्ही असा असं म्हणालो होतो की फ्री आणि फेअर इलेक्शन झालेत कायद्याने झालेलं आहे नियमावलीने झालेलं आहे हे माहिती घेण्यासाठी आम्ही दिल्ली दिल्लीमध्ये व्यंकट म्हणून आहेत त्यांना आर टी आय टाकायला सांगितला होता त्यांच्या त्यांच्या आर टी जे उत्तर आलेलं आहे ते उत्तर असं आहे की आपण मागितलेली माहिती ही उपलब्ध नाही जी माहिती मागितली होती ती म्हणजे एकदा वेळ संपल्यानंतर मतदान करायचं असेल तर स्लिप वाटल्या जातात इलेक्शन कमिशनच्याच प्रेस नोटवरनं सहा पूर्णांक आठ शून्य एवढं मतदान झालेलं आहे हे एवढं मतदान जे आहे ते शहात्तर लाख मतदान होतं तेव्हा त्या संदर्भातल्या स्लिप्स आहेत का ते सांगा दुसरं जे आहे रिटर्निंग ऑफिसर आणि प्रिसायडिंग ऑफिसर या दोघांना हे इलेक्शन फ्री आणि फेअर झालेलं आहे की नाही हे इलेक्शन कमिशनला तपासण्यासाठी त्यांनी नियमावली केल्यात त्यांनी डायरेक्शन दिलेले आहेत आणि त्यांनी त्या संदर्भातला कायदाही केलेला आहे हे सगळं बंधनकारक आहे तेव्हा रिटर्निंग ऑफिसरनी माहिती दिलेली आहे का पोलिंग ए प्रिसायडिंग ऑफिसरनी माहिती दिलेली आहे का तर त्याचं उत्तर जे आहे ते नाही असं आलेलं आहे की आमच्याकडे हा कुठलाही रेकॉर्ड उपलब्ध नाही असं उत्तर आल्यानंतर मुंबईच्या अध्यक्षाच्या वतीने म्हणजे चेतन आयरे यांच्या वतीने आम्ही पेटिशन दाखल केलं पेटिशन दाखल करताना हे सगळे मुद्दे त्या ठिकाणी मांडले आणि आमची मुख्य प्र मुख्य प्रिप्रेयर जी आहे ती की आपण इलेक्शन कमिशनला डायरेक्ट करा की जे कायदेशीर बंधनं आहेत की ज्याच्यामध्ये अनॅक्शर फोर्टी सिक्स एनएक्शर फॉर्टी फोर एनएक्शर फिफ्टी सेवन हे जे अनॅक्शर्स आहेत हे अत्यंत महत्त्वाचे आहेत की ज्याच्यामध्ये सगळी माहिती असणारा येते ते आपण ह्यांना आम्हाला द्यायला सांगा ही आमची मुख्य प्रेयर आहे आणि इलेक्शन कमिशन ते जर सादर करू शकत नसेल पक्षकाराला किंवा कोर्टाला तर मग हे इलेक्शन फ्री अँड फेअर झालं का याची तपासणी त्या ठिकाणी करण्यात यावी दुर्दैवाने मी असं म्हणेन की आम्ही रिट पिटिशन जी दाखल केली म्हणजे ती रिट कंडक्टवरती कंडक्ट होती नियमाचं पालन झालं की नाही याच्यावरती होती संविधानिक तरतूद आहेत त्या पाळल्या गेल्या की नाही या संदर्भातली होती परंतु कोर्टाने हिला इलेक्शन पिटिशन समजलं अशी असणारी परिस्थिती आहे आणि इलेक्शन पिटिशन समजून त्यांनी असताना निकाल दिला अशी परिस्थिती आहे आणि म्हणून त्यांच्या निकालामध्ये जो पहिला मुद्दा त्यांनी उपस्थित केला तो म्हणजे चेतन आयरे हे विक्रोळी मतदारसंघातले मतदार आहेत ते महाराष्ट्राचं इलेक्शन कशा रीतीने चॅलेंज करू शकतात हा पहिला मुद्दा त्यांनी असताना घेतला दुसरा मुद्दा त्यांनी असं घेतलं त्या ठिकाणी की टायटलमध्ये टायपोग्राफिकल एरर होते दाखल करण्याच्या अगोदर ते दुरुस्त झाले नाहीत तेव्हा ह्या टायपोग्राफिकल एररला हे सिरियस नाहीत हे इलेक्शन पिटिशन म्हणजे एक फ्रास आहे असं त्यांनी त्या ठिकाणी म्हटलेलं आहे आणि तिसरा मुद्दा त्यांनी असणाऱ्या घेतलेला आहे तो म्हणजे की रिट द्वारे तुम्ही असणार हे सगळं उपस्थित करू शकता का आमचं ह्याला असणारं उत्तर असं होतं की एकोणीशे पंचावन पासून ते सुब्रमण्यम स्वामी वर्सेस दिनकरन, या सगळ्या मॅटर्समध्ये या सगळ्या मॅटर्समध्ये रिट पिटिशन जे आहे हे एंटरटेन केल्या जाऊ शकतं हा सुप्रीम कोर्टाचा असणारा निर्णय आहे दुसरा मुद्दा आम्ही तिथे असणारा उपस्थित हा केला की चेतन आयरे हे एक पिटिशनर जरी असले तरी जे राज्य शासन आपण असणारा निर्माण केलेलं आहे इलेक्शन कंडक करून इलेक्शन कंडक्ट करून आपण असताना जे शासन केलेलं आहे पाच वर्ष चेतन आयरे आणि ह्या देशा महाराष्ट्रातला नागरिक यांचा असणारा आयुष्य त्यांच्या हातामध्ये आहे त्याच्यामुळे त्यांनी जो लोकस्टँडीचा मुद्दा घेतला त्या लोकस्टँडीच्या मुद्द्याला असणारं हे होतं की ह्यांना लोकस्टँडी नाही दोनशे अठ्ठ्याऐंशी निवडणूक चॅलेंज करण्याची आम्ही असं असं म्हणालो की अधिकार आहे हा सुप्रीम कोर्टानेच त्या ठिकाणी असणारं हे केलेलं आहे आणि म्हणून धांदली झाली की नाही याचं आपण असणारं तपासण्यात यावं पण दुर्दैवाने आम्ही इलेक्शन कमिशनचं प्रेस नोट सुद्धा आमच्या पिटिशनला जोडली त्या जोडलेल्या पिटिशनवरनं आम्ही त्या त्या जोडलेल्या नोटवरनं सिक्स पॉईंट एट झिरो एवढं मतदान वेळ संपल्यानंतर झालेलं आहे हे इलेक्शन कमिशन मान्य करते परंतु त्याच्याच बरोबर जे अनालिसिस आलं होतं त्याच्यानंतर लोकसत्तेमध्ये त्या लोकसत्तेचा आर्टिकल आम्ही त्याला जोडलं होतं जजमेंटमध्ये प्रेसनोटचा अजिबात उल्लेख प्रेस प्रेस नाही आहे पण प्रेसनोट म्हणजे प्रेसमध्ये आलेली बातमी आहे किंवा ह्या प्रेसमधनं आलेल्या बातमीवरती आपण कशा रीतीने विश्वास ठेवू शकतो आणि त्याच्यामुळे मध्ये दम नाही असं त्यांनी त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे मी दुर्दैवाने असं म्हण म्हटलं मगाशी याचं कारण की कोर्टासमोर तीन स्पेसिफिक इश्यूज आम्ही असं रेस केले होते एक म्हणजे हे शहात्तर लाख मतदानाच्या संदर्भात स्लिप वाटप झालेली आहे का वेळ संपल्यानंतर स्लीप असेल तरच मतदान त्या ठिकाणी करता येतं नाहीतर करता येत नाही हे इलेक्शन कमिशनने कायद्याने केलेलं आहे दुसरा मुद्दा आम्ही असं त्या ठिकाणी उपस्थित हा केला होता की झालेलं मतदान आणि मोजलेलं मतदान शहाऐंशी बे नाईन्टी सिक्स ठिकाणी जुळत नाही अशा असणाऱ्या बातम्या आहेत आर टी आय खाली आम्ही ती बा माहिती ज्यावेळेस विचारली त्यावेळेस ही माहिती आमच्याकडे उपलब्ध नाही असं इलेक्शन कमिशन त्या ठिकाणी म्हणत आहे तेव्हा ही माहिती सुद्धा त्यांनी आम्हाला द्यावी आणि माहिती येत नसेल तर कोर्टाने मग एक्झामिन करावं आणि त्याच्यामध्ये रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल्स ऍक्ट हा जो आहे नाइनटीन फिफ्टी वन सेक्शन सिक्स्टी सिक्समध्ये असं नमूद करण्यात आलेलं आहे पार्लमेंटनी नमूद करण्यात आलेलं आहे की झालेलं मतदान हे सतरा सी मध्ये येतं त्या फॉर्मॅटमध्ये येतं आणि मोजताना त्या मशीनमधनं कमी अधिक मतदान झालं आलं तर रिटर्निंग ऑफिसरची पहिली ड्युटी आहे की त्यांनी इलेक्शन कमिशनला कळवणं गरजेचं आहे आणि इलेक्शन कमिशनने डायरेक्शन दिल्यानंतर मगच निकाल डिक्लेअर करता येतो त्याच्यामुळे कायदेशीर प्रश्न आम्ही असणारा विचार एक विचारला होता की इलेक्शन कमिशनला न विचारता अशा मतदार मतदारसंघातली ज्या जाहीर झाला असेल तर हे कायद्याला धरून आहे का याच्या संदर्भातला निकाल आपण त्या ठिकाणी द्यावा तिसरा मुद्दा जो होता आमच्या ह्या सगळ्या याच्यामध्ये की हे संविधाना धरून इलेक्शन आहे का नियमाला धरून इलेक्शन आहे का आणि जे नियमावली पार्लमेंटने केलेली आहे आणि जे नियमावली इलेक्शन कमिशनने केलेली आहे ती पाळल्या गेली का आहे का याचा आपण सरत तपास घ्यावा पण ह्यापैकी कुठल्याही गोष्टी जजमेंटमध्ये त्या ठिकाणी नाही आम्ही जे असणार जजमेंट्स दिल्या त्या लागू नाही म्हणून असणाऱ्या एकाच ह्याच्यामध्ये त्यांनी आ... उडून लावलं आणि या पिटिशनमध्ये दम नाही म्हणून त्यांनी रिजेक्ट करून टाकला अशी असणारी परिस्थिती आहे पण रिट खाली हे प्रश्न उपस्थित करता येतात का हा जो महत्वाचा होता त्याचं त्यांनी उत्तरच त्या ठिकाणी दिलेलं नाही माझं म्हणणं असं आहे त्याच्यामध्ये अधिकाराखाली माहिती मिळते पण ती नाही मिळाली तर कोर्टामध्ये आपण असणारा जातो आणि कोर्टाकडून ती असणारा माहिती आपण त्या ठिकाणी मागतोय दुर्दैवाने याचा परिणाम आता अनेक निर्णया निर्णयावरती होण्याची शक्यता आहे आणि त्याच्याचबरोबर ज्याला कोणाला कोर्टामार्फत माहिती पाहिजे त्याला हे जजमेंट त्या ठिकाणी दाखवल्या जाईल आणि माहितीच्या अधिकाराला ताळं लावण्याचा कामकाज त्या ठिकाणी झाला आहे अशी असणारी परिस्थिती आहे दुसरं महत्त्वाचं याच्यामध्ये की इलेक्शन कमिशन ज्यावेळेस स्वतःहून म्हणत की बाबा शहात्तर लाख मतं इलेक्शन नंतर झाले झालेली आहे म्हणजे वेळ झाल्यानंतर झालेली आहेत कोर्टाची पहिल्यांदा ड्युटी आहे ते एक्झॅमिन करणं ट्रायफल मॅटर्समध्ये न जाणं ते एक्झॅमिन करणं की हे कायदेशीर झालं आहे की न झालं आहे त्याच्यामध्ये अजिबात कोर्ट गेलेलं नाही अशी परिस्थिती आहे याचा असणारं मी म्हणेन चॅनल असेल वर्तमानपत्र असतील एडिटर्स असतील या सगळ्यांना माझी असणारी विनंती आहे की हे वंचित बहुजन आघाडीचं व्यक्तिगत भांडण नाही जी प्रथा आम्ही त्या ठिकाणी मांडली दोन शंका आम्ही त्या ठिकाणी व्यक्त केल्या की हे जर डॉक्युमेंट नसेल वेळ संपल्यानंतर जे मतदान झाले त्याच्या संदर्भात डॉक्युमेंट नसेल शंकात इतले तर आम्ही दोन शंका तिथल्या असणाऱ्या व्यक्त केल्या एक म्हणजे जे इलेक्शन कंडक्ट करत होते त्यांनीच वेळ संपल्यानंतर बटन दाबायला सुरुवात केली नाही का आता ही त्यांनी जी बटन दाबायला सुरुवात केली ही त्यांनी स्वतःहून केली की इलेक्शन कमिशनच्या ऑफिसमधनं त्यांना निर्देश आले त्याच्यावरनं झालं कुठल्याही तऱ्हेने असेल ही प्रथा करप्ट आहे की करप्शन आहे की नाही फ्रॉड आहे की नाही इलिगल आहे की नाही अनकॉन्स्टिट्युशनल आहे की नाही याची तपासणी करा असं असताना आमचं कोर्टाला विनंती होती परंतु याच्यापैकी कुठलीही गोष्ट त्या ठिकाणी केलेली नाही याचाच अर्थ मी असताना मानतोय एकमेव हो माध्यम होतं तिथं आम्हाला बरेच जजमेंटमध्ये सल्ले देण्यात आलेले आहेत की तुम्ही रिप्रेझेंटेशन कोणाला केलं नाहीत तुम्ही सरकारला केलेलं नाही जे काही कॉन्स्टिट्युंट असेंब्लीमधला डिबेट आणि त्या है एका जजमेंटमध्ये रिप्रोड्यूस केला होता तोही आम्ही असताना कोर्टासमोर वाचला की इलेक्शन हे फ्री अँड फेअर असल्या पाहिजेत त्याच्यामध्ये इतर कोणी असणारा इंटरफिअरन्स करू नये म्हणून फंडामेंटल राईट्समधनं काढून आम्ही याचं वेगळं आर्टिकल मार्फत त्या ठिकाणी केलेलं आहे त्याचं एकमेव कारण की ते इंडिपेंडंट इलेक्शन कमिशन असलं पाहिजे त्याच्यावरती कोणाचंही बंधन असता कामा नये त्याअर्थी जजमेंटमध्ये आम्ही गवर्नमेंटकडे गेलो नाही हे म्हणणं घटनेला धरून नाही अशी असणारी परिस्थिती आहे आणि दुसऱ्या बाजूला की तुम्ही इलेक्शन कमिशनकडे रिप्रेझेंटेशन केलं नाही आता ज्या अर्थी ते म्हणतात आहेत की आमच्याकडे रेकॉर्डच नाही असं लिहून दिल्यानंतर त्यांना रिप्रेझेंटेशन काय करायचं आम्ही आणि रिप्रेझेंटेशन तुम्ही केलं नाही हा एक मुद्दा धरून पुन्हा असणारं पेटिशन रिजेक्ट करण्यात आलं आहे अशी परिस्थिती आहे माझं आपलं सगळ्यांना असं म्हणजे इथल्या सगळ्या स... मीडियामधल्या लोकांना असणारं विनंती आहे की दिस इज अ बिगनिंग की इलेक्शन प्रोसेसमधलं फ्रॉडलंट मेथड यूज करणं ह्याला अभय मिळालेला आहे आणि तेव्हा अभय न राहता प्रोसेस कोर्टाने चेक केली पाहिजे असं आपल्याला म्हणजे कोर्ट हे एकमेवच चेक आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय दुसरं कोणीच त्या ठिकाणी चेक नाही त्याच्यामुळे हे हे चेक करणारं यंत्रणा हीच जर असताना निष्कामी झाली असेल तर माझ्या अंदाजानं पुढच्या इलेक्शनबद्दल न बोललेलं बरं अशी असणारी परिस्थिती आहे तेव्हा तेही मॅन्युक्युलेट होऊ शकतात अशी परिस्थिती आहे

प्रेस नोट आहे कोणाची ते इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाची हे सिक्स पॉईंट एट झिरो अधिकृतरित्याने सहा नंतर मतदान झालेला आहे हा आकडा सुद्धा म्हणजे हा फिगरसुद्धा जो याच्यामध्ये कोट केलेला आहे पे जजमेंटमध्ये तोही इलेक्शन कमिशनचा आहे आम्ही जी असणारं नोट जोडलेली आहे ती प्रेस नोट या शहात्तर लाख मतदानाचं एक्सप्लेन करणारी आहे प्रे ती ती नाही ती प्रेसनोट नाही सॉरी ते आर्टिकल लोकसत्तेमध्ये आलेलं आहे तेव्हा प्रेस नोटला इलेक्शन कमिशनच्या प्रेसनोटला जजमेंटमध्ये बगल देण्यात आलेली आहे आणि लोक लोकसत्तेमधला आर्टिकल जे आहे त्याला ग्राह्य धरण्यात आलेलं आहे तो अखबारमध्ये आलेला नाही तो इलेक्शन कमिशनच्या प्रेस नोट मध्ये आलेला आहे आणि इलेक्शन कमिशनने स्वतःहून त्याच्यामध्ये तो फिगर दिलेला है। आहे माझं म्हणणं असं आहे की आम्ही वेळ वाया घालवला आहे असं जर कोर्टाचं म्हणणं आहे तर तुम्ही असताना काय एक्झामिन केलं आमचं कोर्टाने आम्ही जे हे जे तीन इलेक्शन कमिशन स्वतःहून म्हणत आहे की शहात्तर लाख मतदान झालेलं ला आहे इलेक्शन कमिशन स्वतःहून म्हणते की आमच्याकडे असणारा रेकॉर्ड नाही आमचा उलटा सवाल आहे कोर्टाला की हे दोन तपासतं तुमचा अधिकार अधिकार तुम्हालाच दिलेला आहे इतर कुठल्याही एजन्सीला दिलेला नाही वेळ घालवण्याच्या ऐवजी मी असं म्हणेन की कोर्टाने तपासण्याच्या ऐवजी भलत्याच कुठल्या तरी प्रश्नावरला धरून त्यांनी असणारं हे रिजेक्ट केलेलं आहे त्याचा माहितीचा अभाव नाही प्रश्न असा आहे दोन गोष्टी आहेत त्याच्यातल्या एक इलेक्शन कमिशन हे इंडिपेंडंट बॉडी आहे तेव्हा आम्हाला जे उत्तर मिळालं होतं की आणि प्रेस नोट जी आहे म्हणजे इलेक्शन कमिशनची प्रेसनोट जी काढलेली आहे हे दोन्हीही इलेक्शन कम चीफ इलेक्शन कमिशन आणि कमिशन ज्ञानी काढलेले आहेत त्याच्यामुळे त्यांच्या पुढे कोणी अधिकारी आहे असा अजिबात नाही त्याच्यामुळे त्यांच्या पुढचा अधिकारी जो आहे ते हायकोर्टच आहे दुसरं कोणीच नाही आहे असे फॉर्मेट चुकीचं आहे की बरोबर आहे मला वाळुंजेकरांचं मला माहिती आहे की त्यांनी काय म्हटलेलं आहे त्यांना तेन तिथेच उत्तर दिलं होतं की तुम्ही असणारा अपील का के ज्याला हे म्हणतो आपण की या माहितीच्या विरोधात तुम्ही अपील का के जिथे हायेस्ट ऑफिस आम्हाला सांगते की आमच्याकडे डॉक्युमेंट नाही मग कोणाकडे अपील करायचं ते अपील जे आहे ते हायकोर्टच आहे आणि म्हणून मी म्हणाल की आमची मेन प्रेयर जे आहे ते डायरेक्ट दी इलेक्शन कमिशन टू सप्लाय दिस डॉक्युमेंट्स इलेक्शन कमिशनचाच रेकॉर्ड आहे माझ्या पेटिशनच असणार आहे एक्झिबिट ए तुम्ही झूम इन करू शकता कि ते इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचं प्रेस नोट आहे वीस अकरा दोन हजार चोवीसची आणि वीस अकरा चोवीसच्या पेजवरती त्यांनी जिल्हावार टर्नआउट किती कि, किती झालेला आहे त्याची माहिती दिलेली आहे त्याच्यानंतर पाच नंतर मतदान ते शेवटी होईपर्यंत किती झालेलं आहे त्या कॉलममध्ये त्यांनी असताना दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ते असताना म्हणतात आहेत की सिक्स पॉईंट एट झिरो पर्सेंट मतदान हे सहा नंतर झालेलं आहे त्याच्यामुळे इलेक्शन कमिशनचाच डॉक्युमेंट आम्ही असताना कोर्टापुढे प्रोड्यूस केलेला आहे पण त्याच्यावरती कोर्ट रिलाईज झा रिअलाय झालेला नाही पण त्याच्या खाली आम्ही असणारा जी प्रेसनोट प्रे आर्टिकल दिलेलं आहे तेही आपण बघू शकता त्या सत्तावीस लाख मताचा उल्लेख उखल असं जे आहे ते जोडलेलं आहे त्याला असणारं इले कोर्टाने महत्त्व देऊन निर्णय दिला आहे असं आम्ही त्या ठिकाणी मानतो हो आम्ही असणार याच्यामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये जाणार आहोत त्याच्याचबरोबर असताना महाराष्ट्र बार काउन्सिल जे आहे त्या महाराष्ट्र बार काउन्सिलच्या अध्यक्षालासुद्धा आम्ही भेटणार आहोत त्या ह्याच्यामध्ये याचं कारण असं आहे की लिगल गव्हर्मेंट आला असेल आणि कोर्ट ॲक्शन करायला तर तयार नसेल तर याच्यावरती पब्लिक डिबेट होणं हा सगळ्यात महत्त्वाचा आहे आणि ह्याला पब्लिक डिबे पब्लिक डोमेनमध्ये आणण्याचा आमचा पूर्णपणे प्रयत्न या ठिकाणी राहणार आहे